ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर पोलिसांची तत्परता, चालत्या गाडीतून पळून जाणाऱ्या संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या. खंडणीसाठी पानटपरीवर मारहाण करून खंडणी मागणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार संदीप रामू भोसले, वय वर्ष 32, राहणार 52 झोपडपट्टी, शाहूनगर, जयसिंगपूर याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे येत होते. दरम्यान जयसिंगपूर येथील क्रांती चौकात चारचाकी वाहन आले असता चालत्या गाडीचा दरवाजा उघडून संशयित आरोपी भोसले पळून जात होता. मात्र मोठी तत्परता दाखवून पोलीस कॉन्स्टेबल अमोल अवघडे यांनी संशयिताच्या मुसक्या आवळल्या.
याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी रात्री रेकॉर्डवरील गुन्हेगार संदीप भोसले हा खंडणीसाठी पानटपरीवर येऊन मारहाण करून खंडणी मागत असल्याची तक्रार विनायक पाटील यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्याला दूरध्वनीद्वारे दिली. यावेळी तातडीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अमोल अवघडे व राऊत हे घटनास्थळी जाऊन संबंधित संशयित आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे घेऊन येत होते. यावेळी येथील क्रांती चौकात आल्यानंतर संबंधित संशयित आरोपी हा पोलीस अंमलदार पोलीस कर्मचारी राऊत यांना हिसडा मारून चालू गाडीचा दरवाजा उघडून पळून जात होता. यावेळी पोलीस अंमलदार अमोल अवघडे यांनी आपली ड्रायव्हिंग सीट सोडून चालत्या गाडीतून उडी मारली. यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संबंधित संशयित आरोपी भोसले याला पकडून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर केलं. भोसले याच्यावर जयसिंगपूर व शिरोळ पोलिसात 5 गुन्हे दाखल आहेत.